मंडळी, सध्या महाराष्ट्रात बर्ड फ्लूमुळे टेन्शन वाढलेलं दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्रात हाय अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. पण त्याहूनही जास्त चिंता याची आहे की बर्ड फ्लू माणसामध्ये पसरू शकतो का, आणि जर हा आजार माणसांना झाला तर त्याची लक्षणं काय असू शकतात, हे जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आधी हे जाणून घेऊयात की बर्ड फ्लू म्हणजे नेमकं काय. बर्ड फ्लू, ज्याला avian influenza असंही म्हणतात, हा एक विषाणू आहे जो पक्ष्यांमध्ये वेगाने पसरतो. त्याच्या H5N1 प्रकारामुळे माणसांमध्ये गंभीर संसर्ग होऊ शकतो. हा विषाणू प्रामुख्यानं संक्रमित पक्ष्यांच्या लाळ, नाकातील स्राव किंवा घाणीच्या संपर्कातून पसरतो. तज्ज्ञांचं असंही म्हणणं आहे की हा विषाणू केवळ पक्ष्यांचाच नाही तर इतर प्राण्यांना आणि माणसांवरही परिणाम करू शकतो. अनेकदा स्थलांतरित पक्ष्यांमुळे संसर्ग पसरल्याचं क्षेत्र वाढतं. तो माणसांमध्येही पसरू शकतो आणि त्याचे गंभीर परिणाम देखील समोर येऊ शकतात. बर्ड फ्लू होण्याचा धोका मग नेमका कोणाला आहे हे देखील जाणून घेऊयात. तुम्ही कोंबड्या, बदकं पाळली असतील, त्यांना हाताळत असाल किंवा तुमचं पोल्ट्री फार्म असेल जिथे भरपूर कोंबड्या आहेत किंवा मग कोंबड्यांचं मांस विक्री केलं जात आहे आणि याच्याशी जर तुमचा जवळचा संबंध असेल तर तुम्हाला या संसर्गाची शक्यता आहे. म्हणूनच पक्षी हाताळताना रबर ग्लोव्ज आणि मास्क, फेस शिल्ड किंवा PPEचा वापर करा. कोरोनाच्या काळातल्या खबरदारीच्या गोष्टी इथेही लागू होतात. वरच्यावर हात धुवा, सॅनिटायझर वापरा, बाहेरचे हात चेहऱ्याला, नाकातोंडाला लावू नका आणि तुमच्या जवळपास पाळीव पक्षी, इतर पक्षी किंवा स्थलांतरित पक्षी मरून पडत असल्याचं जर तुम्हाला दिसत असेल तर ताबडतोब स्थानिक यंत्रणेशी संपर्क साधा. माणसांमध्ये जर बर्ड फ्लू पसरलाच तर मग त्याची लक्षणं काय असू शकतात हेही आपण जाणून घेऊयात. माणसांमध्ये बर्ड फ्लूची लागण झाल्यावर ताप हे महत्त्वाचं लक्षण आहे. जास्त ताप आणि थंडी वाजून येते, स्नायू दुखतात, डोकेदुखी, थकवा, खोकला आणि श्वास घ्यायला त्रास होतो, नाक आणि हिरड्यांमधून रक्त येणं, डोळ्यात जळजळ होणं, पोटदुखी आणि अतिसार ही सारी लक्षणं आपल्याला जाणवू शकतात. बर्ड फ्लू या आजाराचा माणसांवर काही गंभीर परिणाम होतो का असाही तुम्हाला प्रश्न असेल तर त्याचंही उत्तर ऐका. हा आजार माणसांसाठी दुर्मिळ आहे, पण संसर्ग झाल्यास तो गंभीर होऊ शकतो. याची लक्षणं सौम्य ते जीव घेण्यापर्यंत असू शकतात, म्हणून जागरूकता बाळगणं अतिशय महत्त्वाचं आहे. तसंच हा आजार महाराष्ट्रातून जाईपर्यंत तरी पक्ष्यांपासून अंतर ठेवणंच बरं राहील. समजा कोणाच्या बाल्कनीत पक्ष्यांनी घाण केली असेल किंवा त्यांची विष्ठा असेल तर ती लगेचच साफ करायला हवी. तर यावेळी आपली स्वतःची काळजी घ्या, त्यासाठी मास्क घालावा जेणेकरून श्वासावाटे ते जंतू आपल्या शरीरात जाणार नाही. तसंच ती जागा देखील साफ करा, हातात नेहमी ग्लोव्ज घाला. तसंच जागा साफ केल्यानंतर आपलं शरीर नीट आणि स्वच्छ देखील करायला पाहिजे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.